नवनवीन भयकथा आणि भूतांचे किस्से ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी संकेत काशीराम सावंत, Kaajwaaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज नाशिकमध्ये आलोय त्र्यंबकेश्वर निमित्त आम्ही सर्वच मित्र. आता तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या चॅनलवर भूतांचे किस्से किती फेमस आहेत, नाही का? असेच काही किस्से जे Mumbai - गोवा महामार्गावर घडलेले आहेत, असे किस्से आज आपला मित्र अभिजित आपल्यासोबत शेअर करणार आहेत, जे किस्से खूपच भयानक आहेत आणि आता आपण त्याच्याकडून ते ऐकणार आहोत. ओके.
ओके, सो बेसिकली संकेत, हा एक्सपिरियन्स साधारण 96-97मध्ये घडलेला आहे आणि जसं तू म्हणालास तसं एक्झॅक्ट Mumbai - गोवा हायवे एक साधारण महाडच्या 7-8 किलोमीटर मागे पुढे असं आपण म्हणू शकतो. सो होतं काय की ह्या Mumbai - गोवा हायवेवर एका रिव्हर आहे आणि त्याच्या ठिकाणी ना वाळू उत्खननाचं काम तेव्हा भरपूर जोरात चालायचं. तर तिथे एक फॅमिली राहायची, साधारण 3 लोक होते, एक वडील, मुलगा आणि त्याची आई, असे हे 3 लोक राहत होते. आणि वाळू उत्खननाचं काम म्हणजे तो आता जो माणूस होता लिंगप्पा करून, तर त्यांचं हे काम असायचं, ते तिथेच राहायचे, स्थायिक होते. आणि तिथे मग वाळू उपसामध्ये गाडी ते क्रेन साईड देणं गाड्यांना किंवा पाठी पुढे करणं, सगळ्या कामात ॲज अ हेल्पर तो काम करत होता. आणि बेसिकली पर्सनॅलिटी या माणसाची तुला आधीच सांगून ठेवतो मी, साधारण असा क्रिस गेलच्या पर्सनॅलिटीचा माणूस, की जो म्हणजे आडदांड असा मस्त 6 फूट उंच आहे, मोठे केस आहेत, असे कुळे आणि typical South Indian personality, so त्या टाईपचा माणूस. आता हा माणूस थोडं म्हणजे टग्या प्रवृत्तीचा, तर असा पद्धतीचा माणूस. आणि मग हा गाड्यांना साईड देणं, त्यानंतर रोडवर उभं राहणं, मग हुल देणं, गाड्यांना थांबवणं आणि हे सगळं प्रकार चालायचे. तर एक रात्री काय होतं, असंच काम चालू झालं, यांचं ओव्हरलोड का होतं कामाचं आणि काम चालू झालं. तर त्यात काय व्हायला लागलं, रात्रीचं एका क्रेनला साधारण पाठी पुढे आता रोडवर येण्यासाठी हा साईड दाखवायला उभा राहिला रोडवर, आणि रोडवरनं गाडी येते म्हणून हा रोडवर उभा राहून काहीतरी करत होता. आणि अचानकपणे मे बी क्रेनचं काहीतरी कंट्रोल सुटलं किंवा काहीतरी झालं असं की सडनली याची मान त्याच्यात अडकली आणि म्हणजे within a fraction of second ह्याची मान धडापासून वेगळी, exact on the spot dead, की मान वेगळी झाली आणि हा वेगळा झाला.
वेगळी.
काय झालं, कसं घडलं, कोणालाही काही कळलं नाही. आणि रात्रीचा काळोख होता, सो कोणाला कळलं नाही की नेमकं काय झालं, कुठे काय बिनसलं. आता झालं असं की ही गोष्ट झाल्यानंतर आहे ना, साधारणपणे काही दिवसांच्या कालावधीनंतर असं व्हायला लागलं, साधारण गोव्याकडनं मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या आहेत ना, ह्यांचे ऍक्सिडेंट व्हायला लागले.
अच्छा.
हा, आणि ऍक्सिडेंट अशा पद्धतीचे व्हायचे की गाडी येते रोडवरनं आणि अचानकपणे नदीत जाते.
ओके.
म्हणजे हे एकदा झालं, दोनदा झालं, 3 ते 4 वेळेला रिपिटेटिव्ह सेम ऍक्शनमध्ये ऍक्सिडेंट होत होते आणि गाडी तुम्हाला नदीत सापडते.
अच्छा.
सो पोलिसांनी थोडीशी चौकशी केली आणि थांबलं तिथे ते, बट ऍक्सिडेंट चालूच होते.
हं.
एक दिवस काय झालं, साधारण एक बस होती आणि ही बस नदीच्या तिकडे गेली.
हं.
ऍक्सिडेंट झाला बसचा, बट मे बी स्पीड कमी होता किंवा काहीतरी कंट्रोल झाला आणि ही बस कठाड्यावर अडकली, साधारण अधांतरी राहिली, ती पूर्ण नदीत गेली नाही.
गेली नाही.
सो यातले माणसं सगळी वाचले.
ओके.
यातली सगळी माणसं वाचल्यानंतर असं झालं की पोलीस पंचनामा झाला. पोलीस पंचनामा झाल्यावरती ड्रायव्हर आणि क्लीनर यांना विचारलं की बाबा काय झालं की इथे आधी पण 4 ऍक्सिडेंट झाले, आता हा तुमचा 5वा, तर काय नक्की झालं, तुम्हाला काय दिसलं की ऍक्सिडेंट का झाला?
हां.
तर तेव्हा ड्रायव्हरने एक विचित्र बाब सांगितली. ड्रायव्हर म्हणतो की आम्ही येत होतो मुंबईकडे आणि अचानक रस्त्यात एक माणूस उभा राहिला असा उंच सारखा आणि त्याच्या हातात साईन बोर्ड होते, अशी ब्लॅक आपले येलो कलरची कॅप घातलेली होती, जे कन्स्ट्रक्शन साईटवर घालतात साधारण त्या टाईपची कॅप घातलेली, आणि म्हणे आडदांड असा माणूस होता आणि त्याने राईट साईडला लेफ्ट साईडला हात दाखवला.
हं. हां, हां.
तर मी लेफ्ट साईडला गाडी डायव्हर्ट घ्यायला घेतली, बट इतक्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे माझा मुंबई गोवाचा, मला ही गोष्ट लक्षात होती की लेफ्ट साईडला कुठेच रस्ता नाहीये. तर साधारण मी थोडा कॉन्शियस होऊन स्पीड कमी केला आणि तोपर्यंत त्याला ते डायव्हर्ट करेपर्यंत तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे, मी गाडी डायरेक्ट ठोकली, बट ते संरक्षण कड्याला ठोकली आणि थोडं खाली जाता जाता वाचली, स्पीड कमी होता, मी थांबवू शकलो.
ओके.
सो ही गोष्ट झाली. तर मग पोलिसांना असं झालं की इथे कोण माणूस उभा राहतो, बट त्याच्यानंतर अजून 2 ते 3 वेळा रिपिटेटिव्ह ही गोष्ट झाली, बट त्यातली लोक लक्कीली वाचली.
हं.
एक कार होती, त्यातली लोक वाचली आणि त्यांनी पण सेम पर्सनॅलिटीची म्हणजे सांगितलं की अमक्या अमक्या पद्धतीचा माणूस होता आणि त्याने डायव्हर्जन दाखवलं आणि त्यानंतर तो माणूस गायब झाला.
हं, हं. हं.
म्हणे पाठी आम्ही बघितलं पण तो आम्हाला बाहेर आलो गाडीच्या तर आम्हाला कोणी दिसलं नाही.
हं.
सो पोलिसांनी थोडीशी चौकशी केली की काय होतं इथे, काय झालेलं, आणि मग ती गोष्ट लक्षात आली की हे वाळू उपसाचं काम होतं जे सध्या बंद पडलंय, बट चालू होतं तेव्हा असा असा ऍक्सिडेंट झाला होता.
हं.
सो त्यांनी ती थोडी माहिती गोळा केली. माहिती गोळा केल्यानंतर त्या माणसाचा फोटो आणि स्केच आणि ते सगळ्या गोष्टी केल्या आणि मग त्यानंतर त्या लोकांना ही गोष्ट दाखवली त्यांनी की तुम्हाला हा माणूस दिसला होता का, आणि अचानक लोक साधारणपणे हाच माणूस होता.
म्हणजे ज्यांची कार ॲक्सिडेंट व्हायचे, वाचायचे.
हा, जे जे वाचले आणि पंचनामा झाले त्यांना विचारलं, जेव्हा चौकशी झाली की हा माणूस होता का, तर म्हणे हा.
तर म्हणे हा माणूस तर अस्तित्वात नाही, हा माणूस एक साधारण 2-4 महिन्यांपूर्वी वारलाय.
बाप. हां.
आणि मग नंतर नंतर अशी वेळ आली की ऍक्सिडेंट व्हायचे, लोक पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचायचे, लोक सांगायचे आधी पोलीस फोटो दाखवायचे की हा होता का.
<chuckles>
हा, मग याच्यानंतर असं झालं की तिकडे Mumbai गोवा हायवेला एक साईन बोर्ड लागला गेला.
अच्छा.
हा, साईन बोर्ड लागला की बाबा अपघात प्रवण क्षेत्र, गाड्या सावकाश चालवा.
हां.
आणि I think मला वाटतं अजून एक बोर्ड समोरच्या साईडला पण त्यांनी लावलेला की I think असं साधारण ना की गाडी थांबू नये ऑर समथिंग, मला एक्झॅक्ट लक्षात येत नाहीये की काय, बट एक इंटरेस्टिंग बोर्ड तिथे लागलेला हायवेला. मी त्याच्या आधी अशा पद्धतीचा बोर्डच नाही बघितलेला कधी, अशा पद्धतीचा बोर्ड लागलेला तिथे. हा, सो बेसिकली आता या किस्स्यामध्ये अजून एक किस्सा मी सांगतो की याच्यात अजून काय घडलं आणि हा किस्सा माझ्या एवढा जवळचा कसा.
हां.
आता इथे साधारण 1 किलोमीटरवर माझ्या मावशीचं गाव होतं.
हं.
तर काय झालं, 97-98 मध्ये एक बारसं होतं.
हं.
तर तेव्हा माहिती आहे ना ते व्हिडिओ कॅसेट आणि या सगळ्या गोष्टी असायच्या तिथे.
हां, हां.
तर ते महाड सिटीमध्ये जाऊन व्हिडिओ कॅसेट रेंटवर आणायला गेले, म्हणे पिक्चर लावूया आपण, आणि मग व्हिडिओ कॅसेट आणायला गेले.
हां.
आता झालं असं, हे संध्याकाळच्या वेळेत गेले, तिकडून निघे निघेपर्यंत यांना साधारण एक संध्याकाळचे 7:30-8 वाजले होते.
हं.
आणि हे सायकलने गेलेले, चौघ जण होते, 2 सायकल होत्या, पाठी पुढे असे बसून ते घोडा सायकल.
हं.
आणि रिटर्न येताना काय झालं, हेही थोडे कॉन्शियस होते, यांच्या ते डोक्यात किस्सा होता की इथे इथे असं असं होतं.
हं.
झालं असं की 2 सायकलमध्ये एक बऱ्यापैकी अंतर होतं, साधारण आपण म्हणू 50-60 फुटांचं किंवा थोडं जास्त कमी जास्त.
हं.
तर ही पुढचा सायकलवाला आहे ना, यांना दोघांनाही समोर एक माणूस दिसतो आणि दे रिअलाइज की हा माणूस कोण आहे आणि काय होणार आहे.
हां.
तर ते खूप प्रयत्न केला त्यांनी की त्याच्या रेडियस पासून थोडा बाहेर जाऊ हायवेला, आणि लकीली रोडवर गाडी नव्हती, समोरनं पण रस्ता मोकळा होता. बट त्यांचं म्हणणं आहे की ज्या मोमेंटला ते तिथे पोहोचले ना, सडनली जी थाप पडली आणि सायकल लिटरली वन हँड अशी उचलून बाजूला फेकलेली आहे.
त्याने
हा, आणि सायकल फेकल्यावरती हे राईट साईडला फेकले गेले. They were lucky to escape. तिकडनं समोरनं कुठची गाडी नव्हती, काही गाडी नव्हती, हे पडले समोरनं मातीत आणि ह्यांनी वळून बघितलं, ह्यांना कळलं आपल्याबरोबर काय झालं.
गाडी नाही आली.
आणि तेवढ्या त्या 2 मिनिटामध्ये ही पाठची सायकल पण येत होती, यांनाही तो दिसतोय, बट यांचं लक होतं की यांच्या पुढे एक गाडी होती आणि ह्यांनी त्या गाडीचा गार्ड घेऊन ना गाडी त्यांची सायकल कशी बशी राईटला ठेवून हे त्याच्यातनं निघून आले.
हां.
आणि हे पुढे आले ना, ह्यांना उचललं, सायकल म्हणजे राहिलीच नव्हती. आणि हे उठल्यानंतर आहे ना असा विषय झाला की हे मागे वळून बघतायत तर यांना तो माणूस दिसतोय, प्रॉपर वेने दिसतोय, जो यांच्याकडे बघतोय असा रागाने, आणि पण तो हलत नाहीये, जागचा हलत नाही, तो आहे त्याच्या जागेवर आहे, पण यांना तो बघतोय.
हं. हां.
सो ह्यांनी गाडी उचलली आणि मग हे गावात गेले.
ओके. पण एक मला तर विचारायचं होतं की तो जो माणूस दिसायचा, मग त्याच्या फॅमिलीवर वगैरे काही परिणाम नाही झाला?
गेले. ओके, मी फॅमिलीचं थोडं राहिलं आपलं.
हां.
आता इथे असं व्हायचं की आता ही जी फॅमिली होती ह्यातला जो वारला आपला हा जो लिंगप्पा, जो सडन डेथ झाली, ॲक्सिडेंटल डेथ, तर त्यांचा जो मुलगा होता ना, हा साधारण त्यावेळेला 9 ते 10 वर्ष, म्हणजे माझ्याच वयाचा होता. तर हा आमच्या मावशीच्या गावात यायचा आणि व्हायचं असं की लोक तर काय रे म्हणे, तुझे वडील दिसतात तिथे मध्ये रस्त्यात उभे असतात आणि सगळ्यांना हे करतात, तुम्हाला काय म्हणे, तुमचं काय, तुम्ही कसे तिथे राहता म्हणे. अरे म्हणे मी तुम्हाला काय सांगू म्हणे, आमचा दरवाजा रात्री वेळी अवेळी रात्री 1:30 आणि 2 वाजता वाजवला जातो, माझं नाव घेतलं जातं, आम्हाला माहिती आहे हे बाबाच करतो आणि नाव आईचं पण घेतो, आम्ही पण तिथे घाबरतो.
हां.
म्हणजे आमचं असं चालू आहे की आमची सुटका नाही आहे की आम्ही काम तर काम बंद झालंय आणि आम्ही तयार मिळतात की कुठे जागा घ्यायची तर ती कशी घ्यायची.
बापरे.
बट त्याच्यानंतर आहे ना संकेत, साधारण त्यांनी ती जागा 2 ते 3 महिन्यात खाली केली. आणि कोण राहील की तुम्ही एका हायवेवरती एकच घर आहे, तिथे काम चालायचं ते काम बंद झालंय आणि तिथे एक घर आहे.
हां.
You can imagine की एवढ्या मोठ्या हायवेवर एकच घर आहे, आजूबाजूला कोणी नाही आणि तुमचा रात्री 1:30 वाजता दरवाजा वाजतोय आणि तुम्हाला घरात यायचंय कोणाला तरी, आणि तुम्हाला माहितीये की घरात कोणाला यायचं जो अस्तित्वात नाहीये, अशा माणसाला घरात यायचंय.
खतरनाक. हां. नाहीये. बरोबर.
बट ह्याच्यानंतर मग साधारण मला वाटतं ना, हे जे गाव होतं ना, इथल्या गावकऱ्यांनी एकत्र येऊन त्याचा काहीतरी बंदोबस्त केला.
हं. केला.
त्यातला आता पूर्ण माहिती नाही, पण आता माझी मावशी त्या गावची आहे तर साधारणपणे ऐकून ते माहिती आहे. आणि मग पण हा खूप मोठ्याच टाइम स्पॅन मध्ये ही गोष्ट चालली.
अच्छा.
हे जे आपल्याला हे कळले, ऍक्सिडेंट झाला, उघडकी झाले, ते किस्से आपल्याला कळले, त्याच्या पलीकडे जाऊन बरंच काही झालं.
हं. ओके.
आणि थोड्या आजूबाजूच्या गावची लोक अलर्ट होती, त्यांना माहिती होतं, ते तो टाइमच अवॉइड करायचे किंवा एकट्याने जायचे नाहीत. बट जे मुंबईवरनं अननोन लोक होते त्यांना काही माहिती नाही, त्यांच्याबरोबर हे किस्से डेफिनेटली झाले आणि खूप जास्त प्रमाणात झाले.
हां, हां. ओके.
आणि बेसिकली मी तर सांगेन की म्हणजे हा हायवे आहे ना, हे ऍक्सिडेंटचं दुकान आहे. हा, की म्हणजे याच्या साधारण थोडं पुढे येशील ना एक 2-4 किलोमीटरच्या, तर बाजूला तुला पॅरेलल हायवेला नदी आहे.
हं. हं.
आता तिथे आमच्या आजोबा, ही माझी मावशी, हे जुने लोक सांगतात की 70s मध्ये एक ऍक्सिडेंट झाला, जो साधारण तुला सांगतो एक हे नाट्यकर्मींची बस असते कारवान साधारण, तर ती व्हॅन डायरेक्ट, ती बस डायरेक्ट नदीमध्ये गेलेली आणि त्या काळी ती 40 फूट खोल गेली नदीत.
हं. हो, हो. हं. बापरे!
आणि खूप मोठं पात्र आहे या नदीचं, म्हणजे जर जो जाईल तो वाचण्याची शक्यता कमी आहे.
हो.
सो त्याच्यात असं व्हायचं ना त्यावेळेला की संध्याकाळच्या वेळेस कोण येत आहे कोणी जात आहे, आणि त्या 70s मध्ये तर म्हणजे एसट्याच इतक्या कमी होत्या, तर बाकीचं प्रायव्हेट व्हेकलचे चान्स नव्हते. तर हे MIDCतनं महाडवरनं लोक जे गावागावात जायचे ना, त्यांना ही माणसं अशी पथनाट्य करतात ना रस्त्यावर तशी दिसायची.
हां, हां.
बरं, अचानकपणे बोलवायची सुद्धा.
हा, अचानकपणे बोलवायचे सुद्धा, बट हे लोक अलर्ट होते, यांना माहिती होतं याच्यात फसायचा जो एकटा दुकटा नवीन जाणारा माणूस आहे ना, तर त्याला बोलवायचे, त्यांना जवळ, आणि साधारण नॉर्मल असायचे. बट एक तो सडन टाइम पिरियड झाला ना की ते असे गळा काढून रडणं, ओरडणं, आणि वर तू आलायस तर तुमच्या चल आमच्या बरोबर करून डायरेक्ट नदीत.
असं खेचून न्यायचे.
एक्झॅक्टली या गोष्टी होत्या 70s मध्ये.
बापरे.
आणि म्हणजे you can imagine की रस्त्याला तुमच्या बरोबर कोणी नाही, आणि तेव्हा तुरळक अशी वाहतूक तुरळक होती फार, रात्रीच्या वेळेत तर फार कमी, फार तर मोठ्या गाड्या, बाकी तुम्हाला प्रायव्हेट व्हेकल, छोट्या गाड्या किंवा शक्यताच नव्हती.
हा हा
आणि त्यात या किस्से व्हायचे, हे भयानक होतं फार. ओके संकेत, आपण ना अजून थोडंसं पुढे जाऊया. अपघातांची मालिका आपली अजून सुरूच आहे, आपण अजून एक 5-6 किलोमीटर पुढे जाऊ. आता हा पण किस्सा आहे ना खूप फेमस आहे, म्हणजे ही घटना सगळ्यांना माहिती आहे. साधारण तुला आठवत असेल, एक 2015-16च्या आसपास एक ऍक्सिडेंट झाला होता, एक पूल वाहून गेला होता, आठवतं तुला, आपल्या मुंबई गोवा हायवेवरचाच.
हा. <clears throat> हम्म. हो हो.
तर आता काय झालंय की इथे पूल बनला, नवीन पूल आला आणि म्हणजे मोठा पूल बनला.
हम्म
तर काय व्हायला लागलं इथे ना, मुलं जाऊन, म्हणजे साधारण कॉलेजची मुलं किंवा ग्रुप्स असं जाऊन एक DSLR घेऊन ते फोटो काढणं, ते मध्ये फॅड आलं होतं, तर अशा पद्धतीचं चालायचं.
हम्म
तर एक दिवस अचानक आहे ना, म्हणजे सुरुवातच होती, एक दिवस असं साधारण संध्याकाळच्या वेळेत आहे ना, असंच एक मुलं होती, फोटो काढायला गेले आणि त्यातला एक जण आहे ना ब्रिजच्या कट्ट्यावर असा उभा होता आणि एक साधारण पोज घेणं चालू होतं आणि त्याच्यामध्ये म्हणजे ऍडजस्टमेंट, आणि एकटाच होता आणि बाकीचे सगळे समोर उभे होते की हा चल फोटोशूट चालू आहे अशा पद्धतीचं. आणि मग काय झालं, फोटो काढता काढता फोटोग्राफरचा चेहरा अचानक असा पांढरा फटक आणि समोरचा जो फोटो काढण्यासाठी उभा आहे तो त्याला विचारतो, अरे काय झालं तुझ्या चेहऱ्यावर काय 12 वाजलेत?
हम्म हम्म.
तर बाजूचा मुलगा पटकन आहे ना बाजूने एक आवाज आला, अरे मी आलोय ना म्हणून.
हे.
आणि ह्याने मागे वळून बघितलं, सडनली मागे वळून बघितल्यावर असा किस्सा होता की पुलाच्या पलीकडून एक जण उभा होता आणि म्हणलं मला पण फोटोत घ्या ना. हा इकडून धावत सुटला, फोटोग्राफर जसा आहे तसाच शॉक्ट, आणि एक सेकंदानंतर त्यालाही कळलं की काय झालंय आणि हे दोघं धावत सुटले.
हम्म हम्म
आणि मग गोष्टी कळायला लागल्या की काय झालं त्यांच्यावर. सो बेसिकली असं झालेलं की म्हणजे फ्रॉम नो वेअर सडनली ब्रिजच्या मागच्या बाजूने एक जण उभा राहतोय आणि बोलतोय की मला पण फोटो घ्या.
हम्म.
हा, आणि त्या मुलांचं म्हणणं, आता हे माझ्या भाच्याचे मित्र होते, त्या मुलांचं म्हणणं काय होतं की तो आला आणि हे बोलला, ह्याच्या पलीकडे जाऊन तो पुढे दोन वाक्य बोलला, म्हणे ते अजून शॉकिंग होतं. अरे माझं लग्न ठरलंय, माझे पण फोटो काढा ना, माझे पण फोटो द्यायचेत.
बापरे!
सो बेसिकली याच्यात काय झालं काय नाही झालं हे नाही माहिती. मे बी काय असेल, मे बी ते ब्रिज अपघात जेव्हा तिथे ते फार ड्रॅस्टिक अपघात होता, तर त्याच्यात काही झालेलं असण्याची शक्यता आहे. सो ही गोष्ट एका बरोबर नाही झाली, त्याच्यानंतर अजून एक जण गेले, मग तिथे पण हा किस्सा झाला की
पण ती सॉरी टू इंटरप्ट, की तो जी व्यक्ती जी दिसायची ती म्हणजे अमानवीय होतं ते सगळं.
100% ब्रिजमध्ये जिथून तुम्ही रस्त्यावरनं ब्रिजच्या पलीकडे जाऊ शकता, पलीकडून खाली पाणी आहे, खाली 20-30 फूट खोल, तिथून तुम्ही येणं आणि उभं राहणं आणि फोटो देणं आणि माझा फोटो काढ सांगणं हे नॉर्मल माणसाला पॉसिबलच नाहीये.
नाही येऊ शकत पाणी. हम्म.
आणि त्यांचं म्हणणं की नॉर्मल म्हणजे असं काही विचित्र वेगळं असं नव्हतं दिसलं, बट जी पद्धत होती आणि ज्या पद्धतीने नंतरचं जे रडणं आणि ओरडणं होतं ना, <clears throat> म्हणे आम्ही घाबरलो.
हम्म.
मग आणखीन 2-3 जणांबरोबर पण हा किस्सा झाला. मग त्याच्यानंतर तिथे सिक्युरिटी गार्ड ठेवले जे थांबूनच द्यायचे नाही. इव्हन सिक्युरिटी गार्डचा पण विषय असा होता, ते ब्रिजवर नसायचे, एका ब्रिजच्या टोकाला आणि दुसऱ्या ब्रिजच्या टोकाला, सो दोन टोकाला दोन दोन सिक्युरिटी गार्ड असे दिलेले होते.
हम्म.
आणि त्यांचं म्हणणं होतं की त्यांना इथे दिसतं पण त्यांच्यापर्यंत नाही पोचत, एक सीमित दायरा आहे त्यांचा, ते सीमित एक जागा आहे तेवढ्यापर्यंत ते चालू आहे, त्याच्या पलीकडे ते जात नाहीये.
हम्म. ओके. तर मित्रांनो, असेही काही किस्से होते जे आता अभिजितने आपल्यासोबत शेअर केले. I hope ते तुम्हाला आवडले असतील. आणि तुमच्याकडे देखील असे काही किस्से असतील तर ते तुम्ही स्वतः आमच्यासोबत शेअर करू शकता. कसे? हे बघा असे. मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनलवर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात.
तिथे असं आहे की ते
एकतर कोपऱ्यात बसून असते ना.
तो खाली आणि माझे डोळे.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बिरळाची खूप हे आहे.
डोरचा तिथून
हा.
तुम्ही माझा तमाशा बघूनच जा.
बाई.
पाहिलं, गेली 2 वर्षे आपले सेशन्स अगदी सातत्याने सुरू आहे. मागच्याच वर्षी आपण त्याची 100 देखील गाठली. तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण आतापर्यंत जवळपास 1500च्या वर भूतांचे किस्से आपल्या या सेशन्समध्ये सादर झालेले आहेत आणि दिवसागणिक हा आकडा अजूनच वाढत चाललाय. तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री 11:30 वाजता फक्त Kaajwaa YouTube चॅनलवर. बाकी सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जरूर फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.